शेतकऱ्यानं चार गुंठे क्षेत्रामध्ये चक्क अफूच्या झाडाची बेकायदेशीररित्या लागवड केल्याचं उघड झालंय. हा प्रकार बोधेगाव तालुका शेवगाव येथे उघडकीस आला आहे. या प्रकरणी अकरा लाख त्रेचाळीस हजार सहाशे रुपयांची अफूची लहान मोठी नऊशे त्रेपन्न झाडं पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. या प्रकरणी श्याम बाबासाहेब गुंजाळ यांच्या फिर्यादीवरून गणेश नवनाथ घोरतळे वयवर्ष बावीस, राहणार बोधेगाव तालुका शेवगाव याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यात शासनानं लागवडीस बंदी घातलेल्या अफूच्या झाडाची बोधेगाव शिवारामध्ये एका शेतकऱ्यानं बेकायदेशीररित्या लागवड केल्याची माहिती गुप्त खबऱ्यामार्फत पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना मिळाली होती. त्यानुसार नागरे यांनी पोलीस अंमलदार आणि पंचासमक्ष जाऊन तेथे छापा टाकला. त्यावेळी गणेश नवनाथ घोरतळे याच्या गट नंबर चारशे एक्कावन्नमध्ये चार गुंठे क्षेत्रामध्ये अफूच्या झाडाची बेकायदेशीररित्या लागवड केल्याचं निदर्शनास आलं. यावेळी जागेच पंचनामा करून अफूची नऊशे त्रेपन्न लहान मोठी झाडं, त्यास बोंड असलेली एकोणचाळीस पूर्णांक सहाशे पंच्याऐंशी किलो वजनाची अंदाजे अकरा लाख त्रेचाळीस हजार सहाशे रुपयांची अफूची झाडं मुद्देमालासह आरोपी गणेश घोरतळेला अटक करण्यात आला आहे. एस एन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.